माझ्या शहात्तराव्या वाढदिवसानिमित्त आजच्या अध्यक्ष म्हणून लावलेले आमचे उत्तमराव कुलकर्णी हे आमचे गलीमध्येच नेहमी राहणारे, लहानपणापासून मी त्यांच्या काही दिवस त्यांच्या घरी ट्रिपनेसुद्धा दिलेले आहेत, असे अध्यक्ष लाभलेत. या कार्यक्रमासाठी म्हणून या आपले सर्वांचे मार्गदर्शक, सर्वांचे प्रेरणास्थान डॉक्टर पुंडे साहेब, खरं म्हणजे पुंडे साहेब म्हणजे आपल्याला लाभलेले रत्नच आहेत, हे असे लाभलेले आपले ह्या कार्यक्रमास. या यानंतर आपल्या सुप्रभातचे अध्यक्ष लक्ष्मणजी पत्तेवार आणि सचिव जीवन कवठीकवार आणि या मिलचे मालक आणि आपण जिथे नेहमी श्वास घेतो, श्वास घेऊन आतापर्यंत ते आयुष्य आनंदाने ज जगलोत असे ह्या मिलचे मालक आणि आपल्या सुप्रभातचे संघटक श्री अशोक शेठ कोत्तावार आणि आपण सर्व ज्येष्ठ सदस्य डॉक्टर इंगोले साहेब, सीतानागरे साहेब, उत्तम अण्णा, हिमगिरी दादा, शिवाजीराव आणि नंदू नंदू सावकार, सगळे गोपाळ सावकार पत्तेवार आणि जाजू सेठ, कपाळे, प्रवीण सावकार, बिलोलीकर सर आणि आगलावे सर आणि सर सर्व आपण सर्व आदरणीय सदस्य सुप्रभातचे. गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. माझ्या आयुष्यामध्ये आई वडील हे प्रथम गुरु आणि लहानपणापासून ज्या प्रायमरीपासून ते या डिग्री घेईपर्यंत किंवा आतापर्यंत सुद्धा आलेल्या सर्व गुरूंना मी साष्टांग वंदन करतो. आणि तसेच खरं म्हणजे ह्या मिलमध्ये कैलासाचे अनिल सावकार यांच्या स्मृतीस मी वंदन करतो. तसेच आमचे जीवन आत्ताच म्हटल्याप्रमाणे आम्हाला प्रत्येक कार्यक्रमामध्ये आम्हाला मार्गदर्शन करणारी किंवा जे ह्या सीतानगरे साहेबाची आणि आमची जोड, आम्ही इंगोले साहेबांना आम्ही एकत्र होत होतोच लहानपणापासून, पहिलीपासून त्यांनी सगळं सांगितले. परंतु आम्हाला दोघाला जॉईन करून दे, सीतानगरे साहेबाला जॉईन करून देण्यामध्ये आमचे डॉक्टर गोपाळ कवटीकर यांचा सिंहाचा वाटा होता. आणि त्यांना काही क्षणामध्ये किंवा काही वेळामध्ये त्यांचं जे आयुष्य लाभलं, काही दिवस अल्प आयुष्यामध्ये सुद्धा आम्हाला अत्यंत महत्त्वाचं मार्गदर्शन त्यांनी आम्हाला केलेलं आहे. तसंच त्यांच्या स्मृतीला मी वंदन करतो आणि पुढील माझ्या दोन शब्दाला सुरुवात करतो. खरं म्हणजे आत्ताच इंगोले साहेबांनी आमचा ख सगळा वृत्तांत सांगितलेला आहे की कोण्या म्हणजे लहानपणापासून ते शिक्षणा डिग्रीपर्यंत कसाचा प्रवास झाला ते सगळा सांगितले आहे. पण माणसाला कसं आहे, एखादे वाक्य किंवा एखादी घटना जीवनामध्ये अशी घडते की त्याचं परिवर्तन होते. तसंच माझे वडील म्हणजे आता आम्ही भिक्षुकी कुटुंब असल्यामुळे भिक्षा रोज मागत होते. मी लहानपणी त्यांच्या मागं मागं जावं, थोडंसं बघावं, बाबा आपले वडील भिक्षा मागतात आणि घरोघरी जातात, तर मला असं वाटायचं की बाबा आपण एक त्यांच्याबरोबर त्यांना सहकार्य करावं, त्यांचं वजं वगैरे आता भिक्षात काही जमा झालेलं होतं, म्हणून एक छोटीशी झोळी शिवण्याचा मी, आमचे टेलर होते मागं घरामागं सोमना सोमाजी टेलर म्हणून होते, त्यांच्याकडे कपडे नेलो, जुने जुने कपडे नेऊन दिलो त्यांना. मग ते दुसऱ्या दिवशी सोमाजी टेलर आले आणि वडिलाला म्हणले की हे तुमचा मुलगा आम्हाला झोळी शिवा म्हणून आणून दिला. मग वडील मला रागावले, हे म्हणले, माझं आयुष्य गेलं तर गेलं, मी भिक्षा मागितलो आणि तुम्हाला शिकवतो, तुम्ही शिका. शिकून तुम्ही भिक्षा मागण्यापेक्षा लोकाला अन्नदान किंवा लोकाला मदत करण्यासाठी तुम्ही काहीतरी करा. शिकून समाजामध्ये काहीतरी असं करा की कार्य करा की तुम्ही लोकाला आपण स्वतः मागण्यापेक्षा लोकाला देण्याचं तुम्ही प्रवृत्ती अशी धारण करा शिकून आणि तुम्ही मोठे व्हा. ही जी त्यावेळची घटना घडली त्यापासून आमच्या डोक्यामध्ये सरले की आपण शिकलंच पाहिजे, आता शिकल्याशिवाय पर्याय नाही. अशा परिस्थितीमधून आमचे वडील भाऊ टी जी आप्पा हे मला म्हणजे मुलासारखं त्यांनी आणि वहिनी आमच्या म्हणजे दो अन्नपूर्णा स्वामी आणि त्र्यंबक टी जी आप्पा हे दोघांनी मला लहान मुलासारखं सांभाळलं आणि आम्हाला आणि इंगोले साहेबांना दोघांना शिकून त्यांनी मो मोठं केलं. त्यांचे हे माझ्यावर नेहमीसाठी उपकार आहेत, हे मी कधी म्हणजे त्यांच्या ऋणात आहोत हे मी कधी विसरणार नाही. कारण बऱ्याच ठिकाणी आईवडील जरी थकले असते, त्या आईवडील थकल्यामुळं जरी वडील भाऊसुद्धा लहान मुलाला शिकवतात, त्याची त्याच्या आपल्या मुलापर्यंत मला शिकवलं, मोठं केलं आणि तुमच्यापुढे असा आज उभा टाकून त्या आहेत. त्यांच्या कृपेमुळे किंवा त्यांच्या कार्यामुळे किंवा त्यांनी मदत केल्यामुळे मी इथं उभा टाकलो आज. जीवनाबद्दल माणसाला कसं आहे की ज्या गोष्टीमध्ये आनंद आहे त्या गोष्ट आपण जर व्या स्वीकारली तर माणसाची जास्तीत जास्त प्रगती होते. इंगोले साहेब म्हटल्याप्रमाणे खरंच माझं गणित हा विषय फार आवडीचा होता. म्हणजे आउट ऑफ मला म्हणजे मॅट्रिकपर्यंत मार्क मिळायचे, शंभरपैकी शंभर शंभर, ब्रिज बीजगणित हे सगळे आवडीचे विषय होते. पण सुरुवातीला वाटलं मला खरंच आपण एक गणित विषय घेऊन हे करावं, पण इंगोले साहेब सांगितल्याप्रमाणे आता पी you see मॅथमॅटिक्समध्ये फर्स्ट क्लास आलो मी. मला सगळे केशवनगरे म्हणले तुम काय को बदल रे, ऐसा नाही करना, अच्छा है, इंजिनिअरिंग हो जाओ वगैरे म्हणले. पण मला थोडंसं हे वाटलं नाही, थोडंसं आवडच वाटलं, आवड वाटलं, म्हणून मी विषय बदललो आणि आज आजपर्यंत आजची सेवा चालू आहे. या आताच पुंडे साहेब म्हटल्याप्रमाणे ह्या सावित्रीबाई फुले यांची जयंती काल सा साजरी झाली. त्यांच्या ठिकाणी माझ्या आईला बघतो, म्हणजे सावित्रीबाईने जे विचार होते ते आमच्या आईनं सुद्धा आम्हाला शिकून मोठं केलं, हे त्यांचा मी कधीही विसरू शकणार नाही. मित्र, तसेच सुप्रभात मित्रमंडळ आहे. सुप्रभात मित्रमंडळामध्ये आल्यासारखं आम्ही बोलायला शिकलो. पुंडे साहेबांमुळं आपण सगळेजण बोलतो आणि समाजकार्यामध्ये भाग घेण्याचा सुद्धा आपण इथं आल्यानंतर शिकलो. तसं आम्ही प्रॅक्टिस करत होतो, दवाखाना करत होतो, समाज करत होतो पेशंटची, परंतु समाजामध्ये मिसळण्याचं जे कार्य सुरू झालं किंवा काम सुरू झाले ते पुंडे साहेबाच्या मार्गदर्शनामुळं, पुंडे साहेबामुळं आणि आपल्या सुप्रभातमुळं हे झालं. हे आम्ही सुप्रभातचे सुद्धा कधी ऋण विसरणार नाही. तसेच वैद्यकीय संस्था, वैद्यकीय संस्थेमध्ये सुद्धा सामाजिक कार्यक्रम कार्यक्रम करण्यामध्ये सुद्धा त्यांचे सुद्धा योगदान आहे, त्याचंसुद्धा आम्ही हे कधी विसरून विसरणार नाही. त्यांचेसुद्धा आम्ही वैद्यकीय संस्थेचे सुप्रभातचे सुद्धा ऋणी आहोत. आता आयुष्याबद्दल बोलायचं म्हणजे खूप आहे, वेळ झालेला आहे, पुन्हा पुढील कार्यक्रम आहेत. तर मी सर्वांचे ज्या दुःखामध्ये आताच त्रिमूर्तीमध्ये आता पुंडे साहेबांनी जे हे केलं ते पुंडे साहेबाच्या मनामध्ये आम्ही इंगोले साहेबांना, आम्ही सीतानगर साहेबाला जे दुःख आहे, काळजी ते आहे, त्या कुटुंबापेक्षा आम्हा दोघांना जास्त काळजी. आज गेलं नाही काय, हैदराबादला गेलं नाही, कुठं दाखवलं, आजचा काय रिपोर्ट आहे, पुन्हा काय काय झालं हे, किंवा प्रत्येक त्यांनी ज्या ज्यावेळी बिमार पडले त्या त्यावेळी सुद्धा आम्हाला त्यांच्या कुटुंबापेक्षा त्यांच्यापेक्षा आम्ही दोघं पुढे होऊन त्यांचं मार्गदर्शन किंवा पुढे जाण्यासाठी सल्ला देतो. तर हे त्यांचं दुःख म्हणजे आमचं दुःख हे समजून आम्ही हे करतो. त्याच्यासाठी काही समर्पण त्याग लागते, म्हणून हे मित्र टेकतात. म्हणजे प्रत्येकाचं त्यांचं दुःख म्हणजे आपलं दुःख हे समजून जे चालतात, निश्चितच त्या मित्रत्वाला गोडी येते किंवा मित्र टिकून राहते. जास्त आता कुटुंबाबद्दल बोलायचं म्हणजे आताच इंगोले साहेबांनी सांगितल्याप्रमाणे मी माझ्या कुटुंबामध्ये आज आमच्या घरामध्ये पाच डॉक्टर आहेत. पाच डॉक्टर म्हणजे मला याचा आनंद आहे की माझ्या मुलापेक्षा आमच्या भावाचे मुलं शिकले, ह्याचा जास्त मला आनंद आहे. आज माझ्या भावाचा मुलगा एम डी झाला, एम डी पॅथॉलॉजी झाला, मिसेस आम्ही त्यांना M S E N T, आता त्याची मिसेस म्हणजे एस एम एस ऑप्थॅल्मॉलॉजी करते यवतमाळला, ह्याचा आम्हाला आनंद आहे. दुसरा मुलगा ॲग्रिकल्चर ऑफिसर आहे, एरिया मॅनेजर आहे आणि एक मुलगा शिक्षक आहे. याचं भावाचे सुद्धा आम्ही स्टँड करण्याचा आम्ही होईल तेवढा प्रयत्न केलो, याचा आम्हाला आनंद आहे. म्हणजे आपण स्वतः तर शिकलो, स्टँड झालो, पण कुटुंब आपलं झालं पाहिजे, हे जे तळमळ आहे, हे तळमळीमुळं आमचं कुटुंब स्टँड झालेलं आहे. आज गावामध्ये आज पूर्ण मराठा समाज आहे, मराठा समाजामध्ये आमचं एकच घर आहे, सगळ्याशी मिळून राहतो आम्ही. ज्या ज्यावेळी गावात किंवा निवडणूक येते किंवा कोणताही कार्यक्रम होतो तर एक मत आम्ही या याला देतो, एक मत दुसऱ्या पार्टीला, म्हणजे दोन्ही पार्टीला आम्ही सम समान वागण्याचा आम्ही आतापर्यंत आमचा हे आहे, म्हणजे इतिहास आहे. म्हणून ह्या पदापर्यंत आहोत. इंगोले साहेब आहेत, सगळे त्यांना माहीत आहे सगळं की आमचा स्वभाव वगैरे, त्यांनी आताच सगळं सांगितलेलं आहे. याच्या पलीकडं आणखी मी पुंडे साहेब आणि कौरवा साहेब आणि पत्तेवार साहेब तिघं आले फिजिशियन, त्यांच्यामुळे हे आमचं जे आरोग्य आहे ते अबाधित आहे. पुंडे साहेबाला झोप नाही, पण आम्हाला रात्रीची झोप आहे. रात्री झोप आनंदात झोप असल्यामुळं आम्ही निश्चितच आमचं आयुष्य आम्हाला जे तरतरी म्हणून म्हणता ना तुम्ही, ते तरतरी आहे, ते त्यांच्या आशीर्वादानं किंवा त्यांच्या सहकार्यामुळं आम्हाला तरतरी आहे. हे आम्ही त्यांचं ऋण आहे, हे कधी आम्ही विसरू शकणार नाही. <laughs> रायल्टी देऊत ना, रायल्टी देऊत, रायल्टी देऊत ना, रायल्टी. तर आणखी बोलण्यासारखं खूप आहे, तरी माझ्या ह्या नाही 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 जे त्या कोणाबद्दल मिसेस होत नाही, नाही मिसेस नाही आहे, श्रेय मिश्रे मिसेस आहे पा श्रेय आहे नाही, लक्ष्मीबाई स्वामी आहे नाही, नाही कसं नाही, लक्ष्मीबाई स्वामी आहेत म्हणूनच आम्ही इथपर्यंत आहोत. त्याचं नाही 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 त्याचं कारण काय नाही, नाही मी ज्यावेळी दौऱ्याला निघतो त्यावेळी सकाळी त्यांनी लवकर उठून आम्हाला उठून सगळं चहा पाणी करत होते, आल्याबरोबर जेवायला. आता सुद्धा सकाळी जाऊन ओवाळणी झाली, सगळं व्यवस्थित झालं, त्याच्यामुळं सकाळी ओवाळणी केले, त्याच्यामुळे मी आनंदी आहे माझ्या कुटुंबाबद्दल आणि मा सगळ्या मित्रमंडळीबद्दल आणि सगळ्या परिवाराबद्दल मी आनंदी आहे, मी सुखी आहे, मी समाधानी आहे. मी जास्त दोन गोष्टी म्हणजे परा हे टाळण्याचा प्रयत्न करतो. कोणती? एक झालेला अपमान. माणसानं कसं आहे की आपला जे अपमान होते ते आपण जास्तीत जास्त विसरून जाण्याचा प्रयत्न करावा लागते आणि आपके आपण केलेले उपकार, एखाद्या व्यक्तीवर आपण जे उपकार करताना ते सुद्धा विसरून जावं लागते, कारण त्याची कृतज्ञता व्यक्त होते न होते ह्याचा विचार करीत बसण्यापेक्षा ते विसरून गेलेले चांगलं. म्हणून मी सुखी आहे, समाधानी आहे. तुम्ही आमच्या तुमचा असंच मला सहकार्य, तुमचा असंच आशीर्वाद, तुमचा असंच प्रेम माझ्यावर राहू द्या, माझ्या कुटुंबावर राहू द्या आणि सदैव निश्चितच मी शंभर वर्षे जगेन. मी तुमच्या याच्यानं मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. पुंडे साहेब असल्यामुळं मला काही तेवढं हे नाही, निश्चितच शंभर वर्षे जगेन. <laughs> हे ईश्वरचरणी मी माझ्या प्रार्थना करतो आणि माझ्या दोन शब्दाला मी विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.